मंडणगड आयटीआय व तांत्रिक विद्यालयांमध्ये कौशल्यवृद्धीसाठी अल्पमुदत अभ्यासक्रमांचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीने उद्घाटन. जिल्ह्यातील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण व संस्था ITI व शासकीय तांत्रिक विद्यालयांमध्ये कौशल्यवृद्धी व स्वयंरोजगारासाठी अल्पमुदत अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना रोजगार बनविणे आणि उद्योजकतेकडे प्रवृत्त करणे हा आहे. या अभ्यासक्रमांचा आभासी शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता पार पडला. हा कार्यक्रम देशभरातील सर्व ITI केंद्रांमध्ये एकाच वेळी संपन्न झाला. मंडणगड येथील या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. उपक्रमात पारंपरिक तसेच नवयुगीन स्वयंरोजगार कोर्सेस समावेश करण्यात आला आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी मंडणगड शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची भेट देऊन प्रवेश निश्चित करावा, असे आवाहन जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते पारेख इलेक्ट्रिकचे मालक व विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी माननीय श्री राजेशजी मधुकर पारेख, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मंडणगड तहसीलदार श्री अक्षयजी ढाकणे साहेब उपस्थित होते. विशेष अतिथींच्या रूपात उपस्थित होते IMC सदस्य प्रतिष्ठित व्यापारी माननीय श्री सीताराम खेडेकर शेठ, IMC सदस्य श्री विजयजी खैरे, सरपंच श्री गणेशजी पेंढारे, ग्रुप ग्रामपंचायत शिरगावचे श्री गिरीशजी जोशी तसेच अमितजी तांबे सर व ITIचा संपूर्ण स्टाफ. कार्यक्रमादरम्यान प्रमुख अतिथी श्री राजेशजी पारेख यांनी विश्वकर्मा कोर्स संदर्भात सविस्तर माहिती दिली. त्यांनी विद्यार्थ्यांना संदेश देताना सांगितले की विद्युत, वेळ आणि पैसा याचा योग्य वापर करावा, प्लास्टिकचा वापर कमी करा, प्रत्येकाने एक तरी झाड लावा आणि वडीलधारी तसेच वृद्धांना सन्मान करा. स्वतःच्या कष्टाने मिळालेल्या शिक्षणातूनच यशस्वी उद्योजक घडतात. यावेळी विविध व्यावसायिक कोर्सेसविषयी सविस्तर माहिती देण्यात आली, तसेच विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी प्रोत्साहित करण्यात आले. शेवटी सर्व उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाचा समारोप झाला. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.